नमस्कार, स्वागत आहे आपलं famous malvani katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कच्च्या केळ्यांचे काप बनवतोय. हे बघा, मस्त फ्राय झाले, बघूनच पाणी सुटते तोंडाला. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी या प्रकारची कच्ची केळी घेतलेली आहे. हे बघा, तर सर्वप्रथम आपल्याला ह्याला सुरीच्या साहाय्याने ह्याची वरची सालं काढून घ्यायची आहे. हे बघा, अशी आपल्याला साल काढून घ्यायची आहे, सहज निघते, खूप छान लागतात खायला आणि झटपट होतात. हे बघा, या प्रकारे आपण कच्च्या केळीची साल काढून घेतलेली आहे. आता आपण ह्याची कापं करून घेऊया. असे आपल्याला स्लाइस करून घ्यायचे. हे बघा, आणि लगेच आपल्याला ते पाण्यामध्ये घालायचे आहेत, म्हणजे काळे नाही पडणार. या प्रकारे आपल्याला सर्व केळीची सालं काढून स्लाइस करून घ्यायचे आहेत. या प्रकारे आपण सर्व केळी सोलून त्याची स्लाइस करून घेऊया.
इथे आपण सर्व केळीचे या प्रकारे स्लाइस करून घेतलेले आहे मस्त. आता इथे एका भांड्यामध्ये पाणी घेतलंय, ते आपण धुवून घेऊया पुन्हा एकदा. ह्याला जरासा चीकपणा असतो, चीक असतो यांना, आपण जरा दोन पाण्याने धुवून घेऊया. आता हे आपण एका प्लेटवरती काढून घेऊया. आपण केळीचे काप एका मोठ्या प्लेटवरती काढून घेऊया, म्हणजे आपल्याला मसाले लावायला सोपं पडेल. अर्धा चमचा हळद घेतले ती घालूया. मालवणी मसाला घालूया दीड चमचा, चवीप्रमाणे मीठ. आता मसाले आपल्याला छान चोळून घ्यायचे, सर्व बाजूने लागतील या प्रकारे लावून घेऊया. बघा मस्त या प्रकारे आपण मसाले मस्त लावून घेऊया. अगदी झटपट होतात आणि मस्त लागतात, लहान मुलांना तर खूपच आवडतात. या प्रकारे बनवा तुम्ही घरी.
आता छान आपण मसाले चोळून घेऊया. मसाले बघा छान चोळून घेतलेले आहे. आता याला छान कोटिंग येण्यासाठी आपण इथे अर्धी वाटीपेक्षा कमी रवा घेतलेला आहे, तो घेऊया एका प्लेटवरती आणि ह्या केळीच्या कापांना छान कोटिंग करून घेऊया. हे बघा, सर्व कापांना आपण रवा लावून घेऊया. रवा लावल्यामुळे छान फ्राय होतात आणि खाण्यासाठी एकदम कुरकुरीत लागतात. या प्रकारे आपण सर्व कापांना रवा लावून घेऊया पटापट. सर्व केळीच्या कापांना रवाचं कोटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण फ्राय करून घेऊया. तवा गरम झालाय, आपण तेल ओतूया. आता आपण काप जे रवा लावून घेतले ते सोडूया. साईडनं थोडंसं तेल सोडूया म्हणजे छान फ्राय होतील. आता दोन तीन मिनटं आपण एका साईडनं कुरकुरीत फ्राय करून घेऊया स्लो गॅसवरती. तीन चार मिनटं झालेली आहे. आता आपण फिरवून घेऊया. मस्त फ्राय झालंय. आता आपण दुसरी साईडही छान फ्राय करून घेऊया. दोन्ही साईडनं छान फ्राय झाले. आता आपण काढून घेऊया. हे बघा मस्त. आता पुन्हा आपल्याला तेल सोडायचं आहे.
आणि जी उरलेली कापं आहेत ती आपण सोडूया आणि छान याच पद्धतीने फ्राय करून घेऊया. साईडनं थोडंसं तेल सोडूया. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.